मी तसा नवोदित अभिनेता आहे पंचवीस वर्ष झाली मी ती कन्सिस्टन्सी ठेवली माझ्या बाबतीत असं होतं ज्यावेळी मला कोणी तू काम करशील का। तर मी त्याला म्हणतो की तू दोन दिवस विचार कर खूप चांगले नट आहेत माझ्यापेक्षा आणि मग ती त्याची कसोटी असते असे काही धैर्यवान दिग्दर्शक मला लाभलेत ह्या चार पाच वर्ष बिजू क्रिज घेतली आदिनाथ कोठारेने एक रिस्क घेतली प्रसाद ओपने रिस्क घेतली आणि आता प्रसाद खांडेकरने घेतली तर हे सगळं मी त्यांच्यावर सोपवत असतो कारण मुळातच मी यांच्यासारखं मान्यता प्राप्त म्हणजे रसिक मान्य आणि चित्रपट सृष्टी मान्य अभिनेता नाही त्यामुळे मला रिस्क काहीच नाही मला घेतल्यावर सगळ्यात मोठी रिस्क यांनाच आहे पण मी आपलं करतो मला गमावण्यासारखं काही नाही जर बरं झालं तर कौतुक करतील नाहीतर म्हणतील तो नट नव्हताच मुळात त्यामुळे अत्यंत भिन भिन अशा सिच्युएशनला या सगळ्यांपेक्षा मी आहे त्यामुळे मला प्रेशर नाही तुमच्या लक्षात आलं असेल तर आणि मुळात कसे प्रसाद आणि आम्ही गेली आठ दहा वर्ष एकत्र काम करतो म्हणजे अगदी बुलेट ट्रेन पासून प्रसाद नमा किंवा ही सगळी आमची टीम आम्ही काम करतो आम्ही आमच्या कुटुंबापेक्षा जास्त वेळ एकत्र असतो त्यामुळे जसा एक कौटुंबिक सोहळा असतो तसा आमच्यातल्या कोणाचाही काही उपक्रम म्हणजे आमच्यासाठी तो कौटुंबिक सोहळा आहे आणि त्यामुळे यानं त्या निमित्तानं आपण त्याचा भाग असावं असं त्यांनाही वाटतं आणि आम्हालाही वाटतं आणि त्या निमित्तानं आम्ही एकत्र आलो त्यामुळे अभिनय काय केला आहे कसं केलाय ते प्रसाद आणि या टीमलाच माहिती मला काही माहीत नाही आता ना तुम्ही बघा आणि डबा नाही ते ना ठीक आहे तर <laughs> त्यामुळे ज्यांना ज्यांना रॉनेस आवश्यक आहे ते मला अप्रोच करतील याच्या पुढे असं मला वाटतं कारण बऱ्याचदा मला असंच कास्ट केलं जातं की रॉ आहे तर त्याने काही केलं की नवीन वाटेल म्हणून तर अशी एक खुली ऑफर आहे दिग्दर्शक रॉ अभिनेता अवेलेबल आहे दिली आता बघूया कोण कोण रिस्क घेत तर, तर मजा आली काम करायला खरंच आणि प्रसाद अत्यंत शांत दिग्दर्शक आहे म्हणजे मुळात तिथं कामाचं प्रेशर दिग्दर्शक म्हणून काय असतं हे मी अनेक वर्ष दिग्दर्शन करतो म्हणून मला माहिती पर आहे पण प्रसाद खूप छान हँडल करतो सगळी टीम आणि मुळात तो थिएटर बॅकग्राऊंडने आलेला असल्यामुळे त्याला एक टीम जमवून काम करणे ही जी एक आपली वृत्ती असते की एकांकिका स्पर्धेचं जे स्पिरिट आहे ते स्पिरिट सिनेमातही त्यांच्या शूटिंग आवर्समध्ये जर दिसलं तर निश्चितच काहीतरी वेगळं घडण्याची शक्यता आणि त्यामुळे हा सिनेमा थोडा वेगळा आहे Uh, तो प्रेक्षकांना आवडेल असं निश्चितच आम्हाला वाटते तुम्ही तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा आणि प्रसाद थँक्यू पुढे पण बघ राहण्याचं <laughs> आवश्यक थँक्यू थँक्यू